श्रीकाकुलममधील वेंकटेश्वर स्वामी मंदिरात चेंगराचेंगरीत नऊ भाविकांचा अंत. देवाच्या पायरीवर पुन्हा एकदा मृत्यूचं थैमान. आंध्र प्रदेशमधील श्रीकाकुलम जिल्ह्यात काशीबुग्गा व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात झालेल्या भीषण चेंगराचेंगरीत नऊ भाविकांचा मृत्यू झालाय. अनेक जण जखमी झालेत. काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. कार्तिक महिन्यात एकादशीच्या शुभमुहूर्तावर ही घटना घडलेली आहे, जेव्हा मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी जमली होती. मंदिर संकुलाच्या प्रवेशद्वाराजवळ अचानक गर्दी वाढली, ज्यामुळे घबराट निर्माण झाली. चेंगराचेंगरी झाली. गर्दीने अनेक लोक खाली पडले, चिरडले. माहिती मिळताच प्रशासनाने मदत आणि बचाव कार्य सुरू केले. जखमींना जवळच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जिल्हा प्रशासन परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी अतिरिक्त पोलीस दल तैनात करण्यात आलं आहे. प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे की सकाळपासूनच मंदिरात गर्दी लक्षणीयरित्या वाढली होती. पुरेशा सुरक्षा व्यवस्थेअभावी परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. स्थानिक प्रशासनाने या घटनेची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. Bureau report, S B N Marathi.